कुचन प्रशालेतील विद्यार्थ्यांसाठी स्नेहभोजन. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त शिक्षण सप्ताहाअंतर्गत स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त 22 जुलैपासून शिक्षण सप्ताह उपक्रम साजरा करण्याचे निर्देश केंद्र सरकारने दिले होते. त्यानुसार 24 जुलै ते 28 जुलैपर्यंत हा शिक्षण सप्ताह हा उपक्रम प्रशालेत मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. सोमवार दिनांक 22 जुलै रोजी अध्ययन अध्यापन साहित्य दिवस या अंतर्गत विद्यार्थ्यांना अध्ययनातील मूलभूत संकल्पना स्पष्ट होण्याकरिता विविध प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. मंगळवार दिनांक 23 जुलै रोजी मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस या अंतर्गत विद्यार्थ्यांना गणितीय मूलभूत ज्ञान तसेच शिक्षणाचे महत्त्व याविषयी उपक्रम घेण्यात आला. बुधवार दिनांक 24 जुलै रोजी क्रीडा दिवस अंतर्गत भारतीय संस्कृतीतील पारंपरिक खेळ व आधुनिक खेळ यांची सांगड घालत विद्यार्थ्यांना अभ्यासा इतकेच क्रीडेचे महत्त्व सांगणारे उपक्रम राबविण्यात आले. गुरुवार दिनांक 25 जुलै रोजी सांस्कृतिक दिवस अंतर्गत विद्यार्थ्यांच्या अंगी असणारे विविध कलागुणांना वाव देणारे अनेक उपक्रम राबविण्यात आले. शुक्रवार दिनांक 26 जुलै रोजी कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस या अंतर्गत विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाची आवड निर्माण व्हावी आणि या आधुनिक युगामध्ये तंत्रज्ञानाचा वापर अध्ययनामध्ये कशा पद्धतीने करता येऊ शकतो असे सांगणारे उपक्रम राबविण्यात आले. शनिवार दिनांक 28 जुलै रोजी वृक्ष संगोपन व संवर्धन जनजागृती, पर्यावरणाचे महत्त्व सांगणारे तसेच वृक्षाचे संगोपन व संवर्धन कशा पद्धतीने करावे यासाठी इको क्लबची स्थापना करण्यात आली. रविवार दिनांक 28 जुलै रोजी समुदाय सहभाग दिवस साजरा करण्यात आला. या शिक्षण सप्ताहाअंतर्गत रविवारी समुदायास सहभागातून विद्यार्थ्यांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. हा उपक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक युवराज मेटे यांनी विद्यार्थ्यांना सकस आहाराचे महत्त्व सांगताना आहारातील कडधान्याचे महत्त्व विशद केले. स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. याप्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धरमसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.